रोज रोज ऐकून ऐकून होईल, 100% होईल.
वल वल.
आम्ही रील बनवू तर तुम्ही नक्की बघा.
आणि गाण्याला पक्का सपोर्ट द्या, एक नंबर गाणे झालंय.
नक्की. आमची जोडी कशी वाटली ते बी कमेंट मध्ये सांगा. आणि जलणाऱ्यांना तुम्ही
भाईची मेहनत बघू शकता का भाई? नुसतंच भाई कोण पण फोटोग्राफर नाही बनत.
तिचा मेन हिरो आज आमचे sammy आणि कोपरचा लाडका युट्यूबर.
आपल्याला सगळेजण
सर्वांनी लाईक सबस्क्राईब करा आमच्या गाण्याला.
नक्की नक्की करा. शूट चालू झाले. अरे लपला बघ.
काटका लावली कांदा बाबा हातानेच ना.
कांदे बो नाही लागतं ना रे भाई, टाइम टू टाइम कांदा. कसा वाटतं तुम्हाला सांगा. कधी कुर्त्यावर नसतो, बघा कसा वाटतं कुर्त्यावर. <laughs> तर नमस्कार मंडळी, जय एकवीरा. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आणि सगळ्यात पहिला जय एकवीरा. आज ब्लॉग काढायचं कारण असं आहे, म्हणजे आज आपला song शूट आहे. ते गाणी कुठला आहे कसा आहे ते तुम्हाला नंतरलाच समजेल, तर कंटिन्यू राहा. आणि गाण्यामध्ये कोण कोण आहे, कोण कोण भेटणार आहे ते तुम्हाला तिकडे दिसतं. मंडळी पोचला तर उंबरली गावामध्ये शूट आपला उंबरलेला आहे. तर मंडळी मस्त आता फ्रेश बीच झालं, चेंज बिंज केलं. कसा वाटतं तुम्हाला सांगा. कधी कुर्त्यावर नसतो, बघा कसा वाटतं कुर्त्यावर. <laughs> आणि आपल्या भावाचा सॉन्ग आहे आणि सनी भाऊ पण आहे, दोघांचा सॉन्ग आहे आणि एक नंबर सॉन्ग आहे. तर सॉन्ग जाम भारी होणार आहे. आता फक्त आपली ऍक्टिंग कशी होती त्या बघायला लागेल.
हा.
<laughs> तर चला आता खाली जाऊ. आता सॅमी पण येतं. सॅमीला झाले काहीतरी विसरले ना वाटतं, अंगठी विसरले, अंगठी विसरले तो.
हा, तो गेले घरी, येतो तो.
तर ते त्याला फोन केला तर येतं. आम्ही चालले आता खाली. चला शूट चालू झाले. <laughs> अरे लपला बघ.
काटका लावली कांदा बाबा हातानेच ना.
कांदे बो नाही लागतं ना रे भाई, टाइम टू टाइम कांदे बो.
हो लागतं ना, टेस्ट तर करू दे.
काय विसरलेला तू?
हे बा अंगठ्या विसरलेलो ना, चावी वरतीची ठेवलेली मी घराच्या इथे.
काय रे, काय झालता?
चला जिमला गेलो ना, पटापट अंग बिंग धुवलो ना निघलो.
हा हा,
कपडे बी गाडी नेल्या ना घातल्या. अंगठ्या विसरलो पहिले बरं या ना जाऊ दे.
नाही तर त्या बी जायचं काय?
मोबाईल गेला चोरीला एक दिवस, मोबाईल गेला चोरीला.
काय बोलतोय? हा
दुसऱ्या दिवशी चार्जर ना, तिसऱ्या दिवशी घरात सिम कार्ड आणून टाकलेला.
हा, सिम कार्ड पण चोराचा ना, म्हणजे सगळाच झाला असतो ओके मध्ये. हा
चोर बघ ना कवरा भारी असेल ना. फ्रीज मधल्या क नेलता लस्सीच्या दोन या नेलत्या बॉटल लस्सीच्या.
खतरनाक. लस्सीचे बी खरंच.
खरं
तेव्हा तो अंगठी आणणार गेलता. हा ना ती बी काय पाहिजे.
म्हणून अंगठ्या आणायला गेलो. माझा चावी दिली आईवर.
तो कुठे गेला?
तो चालेल मग
चालत का? चल चल, आपलंच आहे वाटतंय.
ना टाइम अजून.
उगत हा येतो तो बी.
सनीला येऊ दे, सनीला
सनी भाई आले, सनी भाईचा सॉन्ग आहे आणि आपले आदेश भाईचा सॉन्ग आहे.
हाय फ्रेंड्स, आदेश भाईचा मेन हिरो आज आमचे sammy आणि
कोण?
सनी सांगते हे वर्षी आपल्याला सगळेजण.
कोपरचा लाडका युट्यूबर. सर्वांनी लाईक सबस्क्राईब करा आमच्या गाण्याला, सगळ्यांनी शेअर पण करा.
नक्की नक्की करा. सनी भाईच्या सॉन्ग मध्ये पहिला आणि आपला,
असं नाही माझंच गाणे आहे, आपल्या सर्वांचं गाणे आहे, माझंच असं काय नाही ना रे, सर्वांचं
हो ना.
पण तुझ्या सॉन्ग मध्ये माझा पहिला आहे ना.
गाणे नाही, असं काय नाही. अजून करू ना आता सुरुवात अजून
भाईने करा इस्त्री करून आणले कपडे.
नाही स्टाईल नाही.
चला काय
तर मंडळी सनी आणि आदेश गेले, त्यांची पहिला लिपसिंग चालू आहे. त्याच्यानंतरला याचा सॅमीचा आणि माझा.
लिपसिंग होईल. तर song शूट चालू आहे आणि सॅमी बरोबर पण माझा पहिला शूट आहे ना सॅमी?
हा.
हा, तुझ्या बरोबर पण पहिलाच शूट आहे.
ते माहिती पहिलाच आहे का?
पहिलाच असेल ना रे?
हो रे, पहिलाच आहे. राहू दे जे. भाऊ भाऊ कधी पण करू आपण.
पुढचं सॉन्ग पण लवकरच येईल.
हो, आता नुसतं गाणीच येतील आपलं, नुसतं गाणी.
आता चालू करतील. पहिला नव्हतं ना करायचं सॉन्ग, आता करायला लागलो. तर एक टेक झाले आणि ना लिरिक्स आम्हाला कोणालाच पाठ नाही.
आभार
<laughs> बाई सांगत.
रव्याचा प्रसाद खास. दुसरी तुझी आहे.
पुढच्या लिरिक्सला
शेतकऱ्याचा मैत्र तो त्याचा आभार मानियेल.
शूट चालू आहे आणि फुल चिकोल. सध्या माझी तयारी झाली आता माकाची. रोशन पीठ मागले, बाईची फुल मेहनत चालू आहे. निस्ता चिकचिक. 500 टेक झाले असतील ना? सनीने सनीने हैराण आणले. तर मंडळी मस्त कोराच्या आले बाका दमलो यांना सांगून सांगून, लिरिक्स सांगून सांगून टाकले हो. हे बघ, हे मगाशी मी बोललो होतो ना पबजी खेळणार आहे, बघ, हेच तो, हेच तो वैताग आणतोय. भाऊस का रे भाई?
आणि आपला लाडका मित्र आणि मित्राचा आपले शूट झालेला आहे.
आमचे दोन्ही पण लाडके मित्र आहेत. फुल लवकर लवकर शूट करायला लवकर लवकर या, भेटू. आणि लवकर सॅमीच्या चॅनलवरती गाणं येणार आहे का पुन्हा. आता माझे पण गाणं येणार आहेत. मी प्रमोशन करतो का यांचा प्रमोशन करतो, मी यांच्या चॅनलवरती माझंही प्रमोशन करतो.
कोळी गीत. ये तुझे शूटच्या दिवशी मला बरोबर बोलू ना ब्लॉग बनवायला.
लवकरच येणार आहे, येणार आहे नक्की. तुला पण, तुला बोलवेन ना मी.
हा मग सनीचं प्रमोशन करू आपण.
चालेल. प्रमोशन का गाण्यामध्ये घेऊ ना.
हा.
चला, bye bye, चला चला.
Bye bye.
प्रशांत असले म्हणजे काय, जय हिंद, जय महाराष्ट्र.
डेंजर माणूस आहे. चलो, bye bye, best of luck,
यो पाहिजे प्रशांतला, प्रशांतला यो आणून ठेवायचा.
Bye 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 bye.
best of luck. चलो चला चला.
चल.
मंडळी, सनीचा टेक सगळा झालेला आहे आणि सनीने कमीत कमी मला वाटते 100 टेक घेतले असतील.
2 घंटे घेतले, 2 घंटे घेतले त्यांनी.
2 घंटे घेतले, कारण आमचा 2 वाजता, 2 के 1:30 वाजता चालू झाला आणि 2 वाजता सनीचा चालू झाला आणि भाईने तर हैराणच आणलेला. भाईची मेहनत बघू शकता का भाई? नुसतंच भाई कोण पण फोटोग्राफर नाही बनत, एवढी मेहनत घ्यायला लागते.
ना रे बाबा,
भाई लाजला माझ्या शब्दांना, पण खरं आहे की नाही? सगळ्याच फोटोग्राफरचा सगळ्यांचं तसंच आलंय.
सगळ्यांचा आहे. पोरं असून तरी पैसे नाही भेटत.
<laughs> मंडळी, आमचं फायनली थोडा शूट झाला.
थोडंसं आमची लिपसिंग चुकत होती, पण कसं तरी ऍडजस्ट करून घेतलं बाई. नाही नाही, शब्द कटिंगच, गाणी भारी आहे पण थोडेसे शब्द कटिंगच, पण ते रोज रोज ऐकून ऐकून होईल, 100% होईल.
एकदम गाणी भारी आहेत. वल वल
आम्ही रील बनवू तर तुम्ही नक्की बघा.
आणि गाण्याला पक्का सपोर्ट द्या, एक नंबर गाणी झालाय.
नक्की आमची जोडी कशी वाटली ते बी कमेंट मध्ये सांगा. आणि जलणाऱ्यांना तुम्हाला कसा वाटला त्या सांगा. का कटाला आला?
<laughs>
हा मग त्याच ऐकत होता. आमचे मुलं कटाला आला की कोणचे मुलं कंटाळा आले? आमचे मुलं कंटाळा आले का? आम्ही काही केलंच नाही तुम्हाला. ऍक्च्युली तुम्ही जेवूनच नाही आले म्हणून तुम्ही नाचत नाही. हा आम्ही खाला ना कांदा पावन चहा.
चलो बाय बाय.
उद्या ब्लॉग बघा, उद्या ब्लॉग बघा.
<laughs>
हा पावसा लवकर ये.
मंडळी, शूट झाला आणि तुम्ही पाय बघू शकता, पाय पुरी एकदम चॉकलेटी, <laughs> पुरी वाट लागली या बघ. तर मंडळी फ्रेश होऊन झाला, आता चेंज केला ना. आपला भाऊ डेंजर आहे, जरा खतरनाक आहे. भाऊचा चेहरा बघा एकदा, केस बघा, लय क्यूट दिसतो तो. 4 टाइम फेअर लवली लावायचा, आता तर 5व्या टायमाला त्यांनी मला दिली, कारण आता मी जरा कालो होतो, तर आता मी लावतो. तो गोरा आहे, चिकना आहे, जरा जवळचे बघा, जरा जवळचे बघ.
बघा आता
भाई काय बोलते भाई?
मला खूप बरं वाटतंय आता मी चिकना आहे. बघा केस बिस बघा, काय तुम्ही माझ्यासारखे बनवायचे असेल तर या हेदुटणे गावात नक्कीच. पत्ता बित्ता तुम्हाला देतो मी.
सांग सांग पत्ता सांग, वाकडा तिकडा सांग, पण सांग सांग.
बदलापूर पाईपलाईन रोड, गाव हेदुटणे, तिथे या तुम्ही नक्की, तुम्हाला पत्ता भेटेल.
हा पत्ता भेटेल, पत्ता सांगून पत्ता भेटेल,
पत्ता सांगून भेटेल.
पत्ता सांगला आणि पत्ता भेटेल. या कच्चा डेंजर आहे.